नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षामध्ये जागा वाटपावरून चांगलीच रंगतदार फाईट आपल्याला बघायला मिळाली. नको त्या जागा शिंदे गटाकडून गेल्या आणि त्या ठिकाणी सर्वेच्या नावाखाली भारतीय जनता पक्षाने थेट उमेदवार बदलण्यासाठीच जोरदार रस्सीखेच सुरू झाली होती. आणि महत्त्वाचा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये मात्र वेगळीच खेळी भारतीय जनता पक्ष खेळत आहे. तो मतदारसंघ आहे मराठवाड्यातील महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी चंद्रकांत खैरे ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणून लढत आहेत, तर शिंदे गटाकडून या ठिकाणी मंत्री संदीपान भुमरे निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर मागच्या पाच वर्षापूर्वी या ठिकाणी खासदार म्हणून जलील हे काम बघत आहेत. यावेळी जलील निवडून येण्यापेक्षा खैरेंना मदत करा असं स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते अंधारात सांगत असल्याची चर्चा जोरदार शहरामध्ये रंगत आहे. भुमरे यांची असलेली लोकांची भुमरेंवरती नाराजी आणि शिंदे गटांच्यावरती असलेली नाराजी यामुळे ते निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे. या ठिकाणी थोड्याफार मतदाने जर जलील निवडून आले तर पश्चातापाची वेळ येईल, यापेक्षा खैरेंना मदत करा. जर भारतीय जनता पक्षाचे नेते असते तर भारतीय जनता पक्षाने निष्ठेने काम केलं असतं. या ठिकाणी भागवत कराड आणि विनोद पाटील यांना डावलल्यामुळे दोन्हीही गट नाराज आहेत. मराठाबरोबर ओबीसी समाजसुद्धा नाराज आहे आणि याचाच फायदा आता खैरेंना होणार आहे. त्यामुळे भुमरेंना भारतीय जनता पक्ष अंधारात झटका देण्याच्या चांगल्याच तयारीत आहे, तर ठाकरेंना मदत करण्याच्या भूमिकेत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.